विधानसभा निवडणुकीतील शहर मध्य मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार देवेंद्र राजेश कोठे यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आणि माजी नगरसेवक किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांनी होम टू होम प्रचार करण्यावर भर दिलाय. मोनिका कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे प्रचार अभियान चालू आहे. प्रभाग क्रमांक 22 मध्ये घरोघरी जाऊन महायुतीनं केलेल्या राज्यातील, जिल्ह्यातील आणि सोलापूर शहरातील विकास कामांची माहिती देणं, उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या कार्याची माहिती देणं, पत्रक वितरण, बैठका अशा माध्यमातून प्रचार करण्यात येत आहे. तसंच मतदारांना आवाहन करण्यात येत आहे. शुक्रवारी रामवाडी, धोंडीबा वस्ती, पोगुलमळा, पारशी बंगला, गैबीपीर नगर, सनतनगर, मंजुनाथ नगर, ब्राह्मण गल्ली, कावळा गल्ली, भैरुवस्ती, बुवा गल्ली, लिमयेवाडी आदी परिसरामध्ये भाजप आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांचा प्रचार करण्यात आलाय. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड, राष्ट्रवादी महिला काँग्रेस विधानसभा कार्याध्यक्षा शोभा गायकवाड, जिल्हा महिला उपाध्यक्षा रुक्मिणी जाधव, शहर महिला उपाध्यक्षा संगीता बिराजदार, प्रमिला स्वामी, लक्ष्मी पवार, महिला शहर सरचिटणीस संगीता गायकवाड आदी उपस्थित होते.